महाराष्ट्रामध्ये एक असं गाव आहे, या गावातील बहुतांश ग्रामस्थ हे ऊसतोड मजुरी करतात... त्यासाठी मुलांना घेऊन महाराष्ट्रभर फिरत असतात... त्यामुळे त्या मुलांचं शिक्षण अर्धवट राहत होतं... मात्र या गावाने एक निश्चय केला, तो म्हणजे बंद पडलेली शाळा पुन्हा सुरू करण्याचा... आता या गावातील शाळा मुलांनी गजबजलेली आहे आणि मुलं शिक्षणाचे धडे गिरवतायत... पाहुयात या गावाची यशोगाथा...
वनावरचे झाडे थर कापू लागले.
गाव करील ते राव काय करील? गावाने दृढ निश्चयाने सुरू केली शाळा. ऊसतोड मजुरांच्या मुलांची भटकंती थांबली. बीड जिल्ह्यातील हे आहे कारेगव्हाण गाव. चार हजार लोकसंख्येचं हे गाव आहे. या गावातील ऐंशी टक्के लोक ऊसतोड करण्यासाठी महाराष्ट्रभर फिरत असतात आणि सोबत मुलांनाही घेऊन जात असतात. त्यामुळे त्या मुलांचं शिक्षण अर्धवट राहतं आणि ते पुढे शिकू शकत नाहीत. हीच समस्या लक्षात घेऊन मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी गावाने एक दृढ निश्चय केलाय आणि तो म्हणजे बंद पडलेली शाळा सुरू करण्याची. मग लोकवर्गणी काढली आणि शाळेला नवं रुपडं दिलं. त्यामुळे शाळेची पटसंख्या चाळीस वरून एकशे अठ्ठ्याण्णव वर गेली आहे.
याच्यामध्ये पालकांनी आत्तापर्यंत आम्हाला साडेसहा लक्षापर्यंत लोकसहभाग दिला. या लोकसहभागामधून आम्ही या शाळेच्या भौतिक सुविधा पूर्ण करू शकलो आणि भौतिक सुविधा पूर्ण झाल्यानंतर या ठिकाणी शैक्षणिक वातावरण निर्माण झालं आणि अशा शैक्षणिक वातावरणामुळं विद्यार्थी पालक आपोआपच शाळेमध्ये आणून टाकू लागली.
या ठिकाणी सर्व पालक या ठिकाणी सहकार्य करीत आहेत. त्यांचं एकच म्हणणं आहे की आमचा विद्यार्थी घडावा, आमच्या विद्यार्थ्याला शिक्षण मिळावं आणि तो हुशार व्हावं, हीच त्यांची अपेक्षा आहे. सध्याच्याला ऊसतोड कामगाराचे जवळजवळ दोनशेपैकी दीडशे विद्यार्थी तरी कमीत कमी या शाळेमध्ये शिकत आहेत. इतर राहणाराचे फक्त पन्नास टक्के पन्नास विद्यार्थी असतील.
आता या शाळेत मुलांचं शिक्षण सुरू झाल्यामुळे ऊसतोड मजूर आणि विद्यार्थी आनंदात आहेत.
सर आले आणि गावच्या सहकार्याने ते भौतिक सुविधा बी निर्माण केल्या. आम्ही मी माझी मुलगी जाऊन येळंबून इथं शाळेत ह्या पाठवतो. आता माझ्या मुलीला काय अडचण येत नाही, तर चांगलं शिक्षण चालू आहे. ब गावच्या सहकार्याने सर्व सर्व भौतिक सुविधाही निर्माण केल्या, वर्गखोल्याची निर्मिती केली, परंतु इथं आता विद्यार्थ्याची गुणवत्ताही वाढायला पाहिजे. त्यामुळं शिक्षकाची इथं आवश्यकता आणि जिल्हा परिषदनं लवकर लवकर शिक्षक द्यावं.
आता सा पाचवीपर्यंत मी येळंबघाट या शाळेमध्ये शिकले. सहावीला माननीय श्री विकास मच्छिंद्र परदेशी सर्व त्यांच्यासोबत दोन मॅडम आणि एक शिक्षक आले. नंतर या शाळेमध्ये खूप बदल होत गेला आणि ते आता आठवीपर्यंत वर्ग झाला आहे. जर आठवीचा वर्ग न नसता झाला तर माझ्या काही मैत्रिणी शिक्षण सोडून ऊस तोड ऊस तोडण्यासाठी गेल्या असत्या.
तसं पाहायला गेलं तर कारेगव्हाण एक डोंगराळ भागात असलेलं गाव आहे आणि या गावात ऊसतोड कामगारांची संख्या मोठी आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना शिक्षण मिळू लागल्याने गावात समाधानाचं वातावरण आहे.
Haridas Taware, Lokshahi Marathi, Beed.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.